तर Shiv Sena भाजपा युतीची संयुक्त प्रचार सभा Latur च्या औसा इथे आज होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे एकाच मंचावर आज दिसणार आहेत.
सभेसाठी
या दोन दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीमुळे पहिल्या टप्प्याच्या प्रचाराचा शेवट हा दणक्यात होणार आहे. औसा हा Latur जिल्ह्यातला तालुका असला तरी तो उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात येतो. उस्मानाबाद लोकसभेची जागा ही Shiv Sena लढवतीये, तर औसा हा Latur जिल्ह्यामध्ये येत असला तरी तो Latur लोकसभेच्या सीमेवर येतो आणि त्यामुळे एकाच लोकसभेतून दोन मतदारसंघाचा दौरा आटोपणार आहेत.
या सभेसाठी
आणि या सभेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, Shiv Sena युवा नेते आदित्य ठाकरे हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
Shiv Sena पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे या सगळ्या होईल. बाहेर असलेल्या पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं आहे.
तर मुख्यमंत्री आणि आदित्य ठाकरे तर या सभेसाठी उपस्थित राहणार आहेतच, मात्र मुख्य आकर्षण असणार आहे ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उपस्थिती आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरे सुद्धा एकाच मंचावर आज या प्रचारसभेदरम्यान दिसणार आहेत आणि त्यामुळे औसाच्या या प्रचारसभेकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तर 11 वाजता होणाऱ्या या सभास्थळाचा आढावा घेतला आहे आमचे Latur चे प्रतिनिधी शशिकांत पाटील यांनी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज Latur जिल्ह्यातल्या औसा येथे सभा होत आहे. आपण या सभेच्या ठिकाणी आहोत. आपण बघू शकता या मंचावरनं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आरपीआयचे नेते रामदास आठवले, महादेव जानकर आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी येणार आहेत. पंतप्रधान इथूनच जनतेला मार्गदर्शन करणार आहेत. औसा हा उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा भाग आहे आणि Latur जिल्ह्याचा तालुका जरी औसा असला तरी उस्मानाबाद मधला हा एक भाग आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी मोदी सभेच्या ठिकाणी येणार आहेत आणि उन्हामुळे थोडासा कमी प्रतिसाद दिसतोय आपल्याला. खुर्च्या बहुतांशी रिकाम्या आहेत. 9:30ची वेळ होती, पण नरेंद्र मोदी हे बिदरहून 11 वाजता औसा या ठिकाणी येतील असं सांगितलं जात आहे. त्याच्यामुळे 11 ते 11:15 दरम्यान ही सभा सुरू होईल. उन्हाच्या तीव्रतेमुळे सध्या तरी प्रतिसाद कमी दिसतोय, मात्र 11 वाजेपर्यंत नेमका कसा प्रतिसाद येईल हे पाहावं लागेल. महाराष्ट्रात Shiv Sena भाजपची युती झाल्यानंतर पहिल्यांदाच नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरे हे एकत्र मंचावर येत आहेत. त्यामुळं हे दोन्ही महत्वाचे नेते काय जनतेला उद्देशून, कार्यकर्त्यांना उद्देशून सभेमध्ये बोलतील याकडेही अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच या सभेविषयी मोठी उत्सुकता आहे, मात्र उन्हाच्या तीव्रतेमुळे सभेला किती प्रतिसाद मिळेल हे थोडं हे बघणं गरजेचं आहे. नरेंद्र मोदी हे 11 ते 11:15 वाजता बिदरहून हेलिकॉप्टरला औसा येथे येतील असं सांगितलं जात आहे. त्याच्या तत्पूर्वी उद्धव ठाकरे हे या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे या सभेला नेमका कसा प्रतिसाद मिळतोय हे बघणं आता महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह शशिकांत पाटील, झी मीडिया, औसा, Latur.